काय माहितीये, आज आहे प्रज्जूचा birthday. Prajju, happy birthday.
Thank you.
Wish you many many happy returns of the day.
Thank you.
Prajju केव्हा जन्मला माहितीये का? जेव्हा झेंडा फडकला आणि प्रज्जू इथं जन्माला आला. है ना प्रेम? बरोबर आहे का? ह्याचा आहे 15 ऑगस्टला आणि ह्याचा आहे 26 जानेवारीला. <laughs> मस्त आहे की नाही? तर आज प्रज्जूचा बर्थडे आहे आणि आज रात्री आम्ही सगळे सेलिब्रेशन करणार आहोत. आणि इथं थोडेफार फुगे आणून ठेवलेत बघा ह्यांनी. तर चला, आता आपल्याला तयारी पण करायची आहे. थोडंसं डेकोरेशन करायचं. कुठं? ह्या साईडला करायचं ना बर्थडे, का इकडं करायचंय? हा, इकडं बर्थडे करायचा आपल्याला मस्तपैकी. आणि हा असं डेकोरेशन करायचं. आज हा बर्थडे बॉय आहे इकडे.
इथं असं इथं बघ गेलो सगळीकडे.
बघू आता बर्थडे बॉय कसं डेकोरेशन करतोय ते.
गाईज, तुम्ही पण बघा डेकोरेशन.
आणि बर्थडेला बोलव की तुझ्या.
तुम्ही सगळे या जर.
बर्थडेला.
या शकले तर या.
या शकले नाही, येऊ शकले तर.
किंवा रडत बसा मम्मी समोर, मला यायचं.
तर चला, इकडं काय चाललंय माझ्या बहिणीचं? काय करते ग?
मटन.
कुठे? हा बघा, इकडे आणलंय मटन आणि इथं चाललंय जी मसाल्याची तयारी. मस्त बनव बर का मटन, सगळ्यांनी नाव घेतलं पाहिजे युट्यूब फॅमिली. इकडे बघू जीजू आपल्या कुठे आहेत? जीजू, जीजू हाय.
हाय.
हे आहेत आमचे जीजू नाशिकचे. जीजू, ऍड्रेस सांगा इकडचा सगळा. माझे फॅन लोक विचारायला लागलेत नाशिकमध्ये कुठं आली म्हणून.
टकले नगर पंचवटी.
टकले नगर पंचवटी.
स्नेहा अपार्टमेंट.
टकले नगर पंचवटीमध्ये मी आलेली आहे. कुणाला कुणाला मला भेटायचंय त्यांनी इकडे यावे. अपार्टमेंटचं नाव
स्नेहा.
माझंच नाव आहे, <laughs> स्नेहा अपार्टमेंट. तर बघा, हा असा एरिया आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचा एरिया आहे.
फ्लॅट नंबर दिखा ना.
फ्रेंड्स, बघा, फायनली बड्डेची तयारी झालेली आहे आणि बड्डे बॉय इकडे बसलेला आहे. बघा बड्डे बॉय आणि बड्डे बॉयचा केक बघा इकडे. टन टडान. बघा कसलं भारी केक आहे, पूर्ण चॉकलेटचा केक आहे. तर बघा, मी अशा प्रकारे रेडी झालेले आहे. हा आहे माझा टॉप. कसा दिसतोय मला नक्कीच सांगा कमेंट करून. माझी बहीण स्वयंपाकच करते आता, करायला लागली इकडं भाकरी आणि इकडं आपलं मटण मस्तपैकी बघा शिजायला लागले.
आणि इथं होता ते आपले मस्त गरम गरम भाकरी. आता करायचा आहे बर्थडे सेलिब्रेट. किती वाजले बघा, 9:15 झाले है ना प्रज्जू? 9:15 झाले.
मेरे को अभी बहुत गिफ्ट मिलेंगे.
तर मी आता कधी केक खाईल असं झालंय, कारण की माझं फेवरेट आहे चॉकलेट केक. चला आता केक कापतो आम्ही.
इधर आओ ना.
Happy birthday. हे बघा, हे प्रज्जू आणि प्रेमचे फ्रेंड्स आहेत. हे हाय बोला रे सगळे. बर्थडे बॉय नाचायला लागला इथे.
गिरेगा उसमें.
केक पे जाएगा मुंह तेरा.
चलो चलो.
चलो केक काटो.
केक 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 चालला तू, चल केक चाल.
अरे त्याला केक खाऊ घाल ना.
Happy birthday Prajju. ए राम जल्दी जा, राम जल्दी जा.
एक रह गया, उसको दे बच्चे को. रामजी में निकाला था प्रेम ने.
सगळे फुगे फोडून टाकले, बर्थडे बॉयचे फुगे फोडले. फ्रेंड्स, आम्ही गिफ्ट आणले त्याच्यासाठी. तर चला आता आपण त्याला गिफ्ट देऊया, बघू त्याचं रिॲक्शन काय. प्रज्जू
पदोडा
इधर आ.
ओके.
थोडं तिकडे सरक.
क्या
तर बघा, आम्ही प्रज्जूसाठी गिफ्ट आणलेला आहे.
सुंदर वाला.
टन टडा. कैसा लगा प्रज्जू?
अच्छा है.
अच्छा है गिफ्ट? सच्ची अच्छा लगा क्या?
हाँ.
दिल से अच्छा लगा क्या?
हाँ.
उधर देख के बोल.
हाँ.
सच्ची अच्छा लगा ना?
हाँ.
हाँ, मैं इतना जोर नहीं आ रहा तेरा. चलो नेक्स्ट टाइम अपन अच्छा गिफ्ट देंगे. हाँ?
चप्पल.
देखो तेरे लिए नेक्स्ट टाइम चप्पल.
इसको हाथ.
चलो खाने वाली हूँ.
भांडण करायशिवाय होतच नाही जास्त आहे बिझनेस. बरोबर आहे का साई?
तर फायनली बघा बर्थडे झालेला आहे. मस्तपैकी सगळ्यांनी बर्थडे सेलिब्रेशन केला आणि आता आम्ही सगळे जेवण करायला बसलो. तर इथं प्रेम, जीजू, बहीण, मी आणि बर्थडे बॉय माझा व्हिडिओ ब्लॉग. सो जेवायला काय आहे ते तर माहितच आहे तुम्हाला, मटन, भाकर, चपाती, सलाद वगैरे सगळं आहे. So, चला तुम्ही पण या जेवण करायला.
Stop the vehicle.
प्रजू, एक डिश लेके ना तो वाटी लेके जा. डिश ना डिश.
जो मेरा एक
तर बघा फ्रेंड्स, फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय टेरेसवर, लँटेन उडवायला चाललोय. बघा फ्रेंड्स, मी आलेले आहे टेरेसवर. मैं 4-5 दिन हो गया आई, पण टेरेस पे नहीं आई आज है.
ये तू पकड़ी, मम्मी को दो. ये मैं दोनों.
चला हो का, माझी बहीण तिकडे नाचायला लागली.
कॅमेरामॅन फोकस, अरे फोकस करे पद्दू.
हे बघा, आता आपल्याला हे उडवायचे स्काय लँटेन. हे उडवायचं बघा, असं उडतं स्काय मध्ये. बघूया आता उडतं का. असं वरती उडवायचं, इथं आग लावायची खाली इकडं आणि मग ते उडणार. बघा आता कसं उडतं ते आकाश दिवा.
बराबर है ना?
तर इथं बघा, ह्यांनी मेणबत्ती पेटून आणली आहे.
अरे रुको.
चारों तरफ जाना पड़ता.
हा क्या? ए मुंह पे गिरेंगा.
सरको सरको, बंद करो, बंद कर.
तर बघा, हे जळलेलं आहे अशा प्रकारे. आता बघू हे कसं उडतं.
अरे यार, शिट.
क्या हो गया जीजू?
पड़ गया ना?
नहीं उड़ने वाला. बताओ किधर फटा?
एयर नहीं है.
ये देखिए इधर.
कैसे?
अरे देवा.
ये बुझेगा.
आता एक दुसरं अजून एक आणले बघा. मग तो पहिला वाला था क्या पट्टी लागायचं? अच्छा, चलो आता दुसरं ए,
जलता था पीछे.
चला आता हे तरी बघू उडतंय का. हे तर जळालंय आता.
सरक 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 सरक, छोड़ दे.
हा, हवा भरायला लागली, हवा भरायला लागली. आपोआप उडता क्या हो?
तो पहले देखी नहीं?
नहीं ना, पहली बार देख रही मैं. हाँ, भर रही, भर रही.
हम बहुत बड़े.
वो
जीजू, मुंह पे गिरेगा.
अभी वो बहुत गंदा बच्चा गिरती है. पापा, हम बोलने का.
अभी तक तो जाना था ये.
इधर घूम बोला, इधर घूम बोला.
हवा वो साइड की है.
कबूतर.
किधर किधर है?
जा जा जा.
जा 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 जा.
जा रहा है, जा आ रहा है, आ रहा है, आ रहा है.
पकड़ पकड़ पकड़, इधर ले, इधर ले, वो उड़ने में जाएगा, उसके अंदर जाएगा वो.
हाँ, उधर गया ना. जा रहा है, जा रहा है. वाह, गया. टाटा.
Bye bye.
गया.
जीजू फुक रहे. कसा जीजू गया?
गया गया गया.
बाप रे.
अब बैठ फुका करके गया वो.
बाप रे, कितना ऊपर गया वो.
हवा अभी सुधरी है.
वाह, कहाँ तक जाता है वो?
बहुत दूर तक जाएगा.
जब तक जलता तब तक.
जब तक उसका दिए.
वाह, कितना ऊपर जा रहा है.
बहुत ऊपर जाता वो.
बहुत भारी गिरता है.
उसके ऊपर बैठ के जाना था मैं.
कितना ऊपर गया वो, हम इधर नीचे होते, कितना ऊपर गया. वाव, पहली बार देखी मैं तो ये.
दलिद्री ने गया नहीं तो ऊपर फट गया वो.
कहाँ गए पप्पू?
हाँ, इधर छोटा डॉट दिख रहा है. थोड़ा हाथ, थोड़ा हाथ पे.
गया देखो उधर.
क्या ना, ऐसा गोल कर हाथ, थोड़ा ऊपर और थोड़ा बाजू में, बाजू में, थोड़ा बाजू में.
तू ले बराबर.
अरे यार, मैं
आया?
हाँ, आ रहा है.
इसके अंदर?
हाँ. अरे तुम हलूल करिए.
टाटा. तर फ्रेंड्स बघा, रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. हे बघा, 11 वाजून 17 मिनिटं झालेत. उलट आम्ही कुठं चाललोय माहिती आहे का?
आईस्क्रीम खायला.
आता आम्ही चाललोय आईस्क्रीम पार्लरमध्ये. आमचं जेवण झालंय. मी म्हणत होते नको नको म्हणून, पण कोणाच ऐकत नाहीये. खूप कंटाळा आला मला. अजून मला बॅग पॅक करायची, उद्या सकाळी मला निघायचंय, घरी जायचंय मला. अजून माझी बॅग पॅक नाहीये, तरी हे ऐकत नाही हे पोरं. आमच्या नावाखाली हे स्वतः आईस्क्रीम खायला मला वडू वडू घेऊन चालले. बघा, इथं जिजू आणि माझी बहीण चालली, इथे हे दोन पोरं आणि मी. चला, आपण आता आईस्क्रीम खाय बघू कुठली कुठली आईस्क्रीम कोण कोण खाणार आहे.
मी कोण खाईल?
कोण कोण कुठली कुठली आईस्क्रीम खाणार आहे असं बोलायचंय मला.
मी कोण?
अच्छा, चला आता तिकडे गेल्यावर बघू कसले कसले आईस्क्रीम आहेत नाशिकचे. बघा, आता आईस्क्रीम पार्लरमध्ये आलेलो आहोत आम्ही. चिक्कल आहे इकडे.
तुम्हाला कोणता फ्लेवर होता? अमेरिकन कोन, अमेरिकन नट या फिर पान या फिर
इथे बघा, इथं आहे आईस्क्रीमचे नाव सगळे. मैं ना कोल्ड कॉफी पी.
Cold coffee.
Cold coffee नहीं है. ये कौन सा फ्लेवर है? मेरा बटर स्कॉच. तेरा कौन सा फ्लेवर है? और फ्लेवर है तेरा? तुम्हारा? मावा कुल्फी. तेरा क्या है? तर फ्रेंड्स बघा, आम्ही आईस्क्रीम वगैरे खाऊन आलोय आणि ही बघा, मी माझी बॅग पण पॅक केली आहे. आणि रात्रीचे किती वाजत माहिती आहे का? बघा, 12 वाजून गेलेत रात्रीचे, 12:15 झालेत. आणि इथं जीजू झोपलेत वरती, इथं बसलाय प्रेम. हे मला जाऊन देत नाही, मला म्हणतात ते मी उठूनच देणार नाही, अलाराम बंद करून ठेवणार. एक म्हणणार बस, एक म्हणते बस चुकली तर काय करणार. हा प्रज्जू म्हणते मी रात्रीचं उठून अलाराम बंद करणार, हाय की नाही? आणि हे मागं लागलेत माझ्या, आम्ही पण येतो म्हणून दोघं पण, हे येडपड दोघं.
तर आता 2 महिन्यांनी उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणारच आहेत, मग हे तिथंच येणार आहे सगळे, मग त्याच्यामुळे मी काय घेऊन नाही जाणार. माझी बॅग पॅक झाली. सो आता मी झोपते. मला सकाळी पहाटे 5 वाजता उठायचं आहे. मला किती वाजताची बस आहे? किती बजे बस जिजू?
6:45.
6:45ची बस आहे, म्हणजे 5 वाजता मला उठायचं आहे सकाळी. सो चला, bye bye and good night. भेटूया आपण उद्या सकाळी.